आठ नंबर शाळेने काढली संविधान जनजागृती रॅली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. पेण नगरपालिका हद्दीतील फणस डोंगरी गोळीमैदान आठ नंबर शाळा यांनी आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान दिनानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये संविधानाचे जे महत्त्व आहे ते सांगण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान देऊन सर्वांना स्वातंत्र्य हक्क दिला आहे. या राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः नमन करून या शाळेच्या सर्व शिक्षिका, शिक्षक व विद्यार्थ्यांना घेऊन रॅली काढण्यात आली. यावेळी सौभाग्यवती संगीता विठ्ठल माने, प्रशासन अधिकारी, पेण नगर परिषद शिक्षण विभाग, सौभाग्यवती मंजिरी प्रसाद जोशी, मुख्याध्यापिका, संयोगिता भास्कर ठुबे, प्रियंका योगेश चांदोरकर, श्री ज्ञानेश्वर चंदरमध्ये, सौभाग्यवती अनिता तांबडा, श्रीमती सुकेशनी तानाजी डावरे, सौभाग्यवती स्नेहल खैरे यावेळी उपस्थित होत्या.
आज आपण फणस डोंगरी पेण अ, नगरपालिकेच्या हद्दीतील शाळा क्रमांक आठ येथे आहोत. आज भारतीय संविधान दिनी अ, इथल्या शाळेचे शिक्षिका आहेत, मुलं आहेत, त्यांनी एक रॅली काढली होती, एक संदेश देण्यात आलं होतं. आपल्यासमोर शाळेच्या शिक्षिका आहेत. बाई, नाव नाव काय आपलं?
नमस्कार, मी मंजिरी जोशी. आपल्याला अ, भारतीय संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, आपण जी रॅली काढली होती, एक संदेश देण्यात आला होता. बाबासाहेबांनी जे सं- संविधान लिहिलं आणि ते संविधानाचे हक्क सर्वांना समान दिले, त्याबद्दल काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार आहेत आणि आपली पूर्ण अ, जगामध्ये आपला भारत देश खूप मोठा आहे आणि आपला देश त्या नियमांवरच चालतो. म्हणजे ही अ, जी आपलं संविधान आहे ते एक आदर्श म्हणून जगा जगाकडून त्याचा अभ्यास केला जातो. त्याच्यामुळे भा अ, आंबेडकरांना आपण शतशः नमन केलं पाहिजे.
अ, शतशः नमन केलं पाहिजे असं मॅडमचं म्हणणं आहे. आणि बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा पुरेपूर उपयोग हा संपूर्ण भारत देशाला झालेला आहे. आपल्यासमोर दुसरे शिक्षक आहेत. बाई, आपलं नाव काय?
मी नगर परिषद प्रशासन अधिकारी संगीता माने.
बरं, जी आजची जी रॅली काढली, अ, तुम्ही डोंगरीवरती संपूर्ण मैदान फिरून अ, मुलांना आणलं, अ, त्याबद्दल काय सांगाल?
आजचा खूप दिवस हा म्हणजे एक उत्सव आहे संपूर्ण भारत देशामध्ये. तर ह्या संविधानाप्रमाणे जर आपण ही जी नियमावली आहे तर ह्या स्वराज्याचं स्वराज्य व्हायला काही वेळ वेळ आहेच. म्हणजे मला असं म्हणायचं आहे इथे की खूप सुंदर पद्धतीनं हे संपूर्ण भारत देश आपला पुढे जाणार आहे याच्यामध्ये.
लहान लहान मुलं रॅलीमध्ये होती. आपल्या लहान लहान मुलांना जो जो आपण संदेश देत आहात बाबासाहेबांचा, की राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली आणि बाबासाहेबांच्या ज्या घटनेबद्दल तुम्ही लहान मुलांना काय काय सांगाल?
मी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कार्य आहे राज्यघटनेबद्दल, तर ते म्हणजे एक उत्तुंग कार्य आहे आणि त्या कार्याची आपण दररोज तर दखल घेतच असतो, पण हे हा जो मसुदा आज तयार झालेला आहे तर हा जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहे तोपर्यंत हा चालणार आहे. तर हे प्रत्येकाच्या म्हणजे लहान मुलांच्या मनामध्ये आजपासून बिंबवलं तर पुढे आपल्याला इतकं त्रास होणार नाही.
लहान मुलांच्या मनामध्ये बिंबवलं तर इतका त्रास होणार नाही असं मा- मॅडमचं म्हणणं आहे. आपल्यासमोर दुसरे शिक्षक आहेत. अं, काय नाव नाव काय तुमचं? पुढे या, खाली या. काय सांगाल आजच्या संविधान दिनानिमित्त?
आपलं जे भारताचं संविधान आहे ते सर्वात मोठं लिखित स्वरूपाचं संविधान आहे, म्हणजे जगातील सर्वात मोठं आहे आणि आपली लोकशाही त्याप्रमाणेच चालते. आपल्या आपला देश आपल्या संविधानाप्रमाणेच चालतो. या संविधानाने आपल्याला प्र अनेक हक्क, कायदे, अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराप्रमाणेच आपण चाललं पाहिजे. आणि या मी तर म्हणेल की तुम्ही म्हटलात की अ, लहान मुलांना तुम्ही काय संदेश द्याल, तर रोज आम्ही या संविधानाचं उद्देशिका आणि प्रस्तावनेचं वाचन घेतो. त्याचं महत्त्व आम्ही मुलांना पटवून देतो आणि त्यामुळे काय होतंय, मुलांच्या विचारांमध्ये बदल होतात. त्यामुळे निश्चितच विचारामध्ये बदल झाल्यामुळे त्यांच्या आचारामध्ये, त्यांच्या वर्तनामध्ये बदल दिलेले दिसतो आणि ते कुठे ना कुठेतरी कुठे ना कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थोडे का होईना एक दोन प्रत्येकाने जरी गुण घेतले तरी आपला भारत देश हा संविधानाप्रमाणे चांगलाच चाललेला आहे. आणि अजूनही त्या मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी अठरा अठरा तास तयार म्हणजे अभ्यास करून तयार केलेलं हे जे संविधान आहे ते निश्चितच खूप चांगल्या स्वरूपाचं आहे आणि मला माझ्या भारतीय संविधानाचा खूप सारा अभिमान आहे. आणि हा अभिमान सादर करण्यासाठी किंवा मुलांमध्ये ते रुजवण्यासाठी आजचं जगभरामध्ये किंवा देशामध्ये, आपल्या भारतीय देशामध्ये सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण भारतीय संविधान दिन म्हणून मोठ्या उत्साहाने एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा करत आहोत. Thank you.
धन्यवाद मॅडम. अं, राष्ट्रीय सण म्हणून हा साजरा केला जातो. आपल्याकडे दुसरे शिक्षक आहेत. अं, काय नाव आपलं?
स्नेहा.
आजच्या या संविधान दिनानिमित्त आपण काय सांगाल?
हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. ते आपण सगळ्यांनी अंगीकृत केलं पाहिजे आणि त्याचा आपण मान ठेवला पाहिजे. आपल्याला जे त्यांनी अधिकार दिलेत त्यांचा आपण वापर केला पाहिजे, उपयोग केला पाहिजे आपल्या स्वतःसाठी. आपल्या म्हणजे आपल्याला एक त्याच्यातून असं शिकायला मिळतं की आप आपण म्हणजे एक हे आहोत की आप आपल्याला आपल्यावरती कोणाचं ब दडपण नाही आहे, बंधन नाही आहे. आपण स्वतंत्र आहोत आणि आपले स्वतंत्र विचार आपण जगापुढे मांडले पाहिजेत. तो त्या प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आपल्याला आहे आणि ते प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य ह्या मुलांमध्ये रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आहे ह्या मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याकडे दुसऱ्या शिक्षक आहेत. अं, नाव काय आपलं?
माझं नाव आहे सुकेशनी तानाजी डावरे.
अं, ह्या संविधान दिनानिमित्त आपण काय सांगाल?
अ, हे संविधान भारतीय रत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून लिहिलं गेलेलं आहे. या संविधानामुळे आपल्याला अ, वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार मिळाले. अ, कायदे अ, कायद्यांचं अ, बंधन पण आलेलं आहे. ॲक्चुअली आपण समाजात कशाप्रकारे वावरायचं आणि अ, काय आपण अ, अ, आपले विचार कसे असले पाहिजे, आपले आचार कसे असले पाहिजे, आपल्याला ह्या संविधानामुळे कळालं कळालं गेलं आहे आणि आपण त्याचा अ, योग्य प्रमाणे अ, वापर केला पाहिजे. अ, आपण त्याला अ, व्यवस्थित त्याचं मान राखला पाहिजे आणि ते आपल्या अंगीकृत आलं पण पाहिजे आणि तशा प्रकारे आपण वागलंही पाहिजे.
आपल्याकडं दुसऱ्या शिक्षिका आहेत. अ, मॅडम, नाव काय आपलं?
माझं नाव वनिता तांबे.
हा. आजच्या या संविधान दिनानिमित्त आपण काय सांगाल?
आपल्या संविधानातले हक्क आहेत आणि कर्तव्य आहेत, तर हक्कांप्रमाणेच कर्तव्य पण मुलांना कळली पाहिजे. ती सोप्या भाषेमध्ये समजून देण्याचा प्रयत्न.
सोप्या भाषेमध्ये मुलांना कर्तव्य सांगण्याचा प्रयत्न मॅडम सांगतात, करून द्यायचा प्रयत्न करतायत. आपल्याकडे दुसऱ्या मॅडम आहेत. अ, मॅडम, नाव काय आपलं?
प्रियांका चांदोल.
अ, आजच्या या संविधान दिनानिमित्त आपण काय संदेश देणार?
भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम मी व- वंदन करते आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत बाबासाहेब आंबेडकर यांनी छान पद्धतीने असं आपल्याला संविधान दिलेलं आहे. त्याने आपल्याला मूलभूत हक्क मिळालेले आहेत, कर्तव्य काय आहेत ते माहीत आहेत, मूल्य दिलेली आहेत आणि ती मूल्य, ते हक्क, कर्तव्य सांगण्याचं काम आम्ही या मुलामध्ये म्हणजे लहानपणापासूनच करत आहोत आणि हर घर संविधान हे अंमलबजावणी.
हर घर संविधान अ, गे- संविधान दिनानिमित्त आपण काय सांगाल?
आजच्या संविधान दिनी अ, मी एक सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते सर्व समाजासाठी, जाती धर्मासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. की अ, स्वातंत्र्य अगोदर अशी एक आपण बऱ्याचशा सिरियलमध्ये पण बघतो आणि आपण वाचलेलं पण आहे की तिथे अ, जाती धर्मामध्ये भेद होता आणि अ, काही अधिकारांमध्ये पण भेद होता. परंतु बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्मांमध्ये भेदभाव न ठेवता सर्व धर्म समभाव हा रुजवण्याचा जो प्रयत्न बाबासाहेबांनी केला आहे, त्यामुळे आपल्या देशामध्ये कोणतीही व्यक्ती जाती धर्म याच्या याच्या आधाराने मागे राहू शकणार नाही. तर ती कोणतीही जातीची असो किंवा कोणत्याही धर्माची असो, ती व्यक्ती आपल्या कौशल्याने आपला विकास करू शकतो.
आपला विकास करू शकतो, सरांचं म्हणणं आहे. आज आपण फणस डोंगरी पेण गोळीबार मैदान येथे आहोत. अ, आठ नंबर शाळा आहे. अ, रायगड जिल्ह्यासाठी मी प्रतिनिधी संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.